करंभेळ क येथे राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत पोषण मेळावा. कळवण तालुक्यातील करंभेळ क येथे आठवे राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कळवण दोनच्या वतीने बीट स्तरीय पोषण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सन दोन हजार अठरा पासून दरवर्षी सप्टेंबर महिन्यात हा उपक्रम राबवला जात असून त्याचा उद्देश बालमृत्यू व माता मृत्यू दर कमी करणे, कुपोषणावर मात करणे तसेच महिलांमध्ये पोषण आहार व आरोग्याबाबत जनजागृती करणे हा आहे. या मेळाव्यात अंगणवाडी सेविकांनी पोषण आहार प्रदर्शन, पोषण रंगमंच, विविध फळे व भाज्यांचा वापर करून सजावट, पोषण रॅली तसेच आदिवासी नृत्य यासारख्या आकर्षक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गावाचे सरपंच शुभम गावित यांनी भूषविले. यावेळी हजार दिवसांचे महत्त्व, पोषण आहाराचे लाभ, स्वच्छतेचे महत्त्व याबाबत अंगणवाडी पर्यवेक्षकांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रामपंचायत शिक्षण विभाग तसेच ग्रामस्थांनी सहकार्य केले. या उपक्रमासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, बीटातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस, गरोदर माता, संतती माता तसेच महिला व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.